पिंपरी चिंचवड शहर वेगानं विकसित होणारं शहर असून या सुनियोजित अशा औद्योगिक नगरीची लोकसंख्याही लक्षात घेऊन शहराच्या सर्वांगीण विकासासाठी अधिकच्या पायाभूत सुविधा उपलब्ध करून देण्यात येतील, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी दिली. सांगवी येथील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मैदानावर यांत्रिक पद्धतीनं रस्ते स्वच्छता करणाऱ्या वाहनांच्या लोकार्पण सोहळ्यात पवार बोलत होते. यावेळी आमदार अश्विनी जगताप, महानगरपालिकेचे आयुक्त शेखर सिंह, अतिरिक्त आयुक्त सुहास उल्हास जगताप, माजी महापौर योगेश बहल, विजयकुमार खोराटे आदी उपस्थित होते. पवार म्हणाले, शहराची देशपातळीवरील ओळख व्हावी यासाठी पायाभूत सुविधांच्या विकासावर भर देण्यात येतोय. नागरिकांना उत्तम सुविधा मिळाव्यात, त्यांचं जीवनमान उंचवावं यासाठी प्रयत्न करण्यात येत आहेत. त्या दृष्टीनं विविध विकास कामं सुरू करण्यात आली आहेत. त्यामुळं रोजगाराच्या संधी देखील वाढत असल्यानं सर्वांगीण विकास कामांसाठी सहकार्य करावं असं आवाहन त्यांनी केलं आहे. उपमुख्यमंत्री पुढे म्हणाले, पिंपरी चिंचवड महानगरपालिका क्षेत्रात उंच इमारती बांधल्या जात आहेत. त्यासाठी सक्षम आणि अद्ययावत अग्निशामक यंत्रणा असणं गरजेचं आहे. त्यासाठी सुमारे तीनशे पन्नास कोटी रुपयांचा आराखडा तयार करण्यात आला आहे. बहुजन समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी आणि त्यांना न्याय देण्यासाठी शासन प्रयत्नशील आहे. पिंपरी चिंचवड शहराची दोन हजार बत्तीसची अंदाजित लोकसंख्या लक्षात घेऊन पाणीपुरवठ्याचं नियोजन प्रशासनाकडून करण्यात येत आहे. देशात मोठ्या प्रमाणात विकास कामं सुरू आहेत. वंदे भारत रेल्वे, विमानतळांचं विस्तारीकरण, पायाभूत सुविधांचं आधुनिकीकरण आदी कामांचा समावेश यात आहे. जनकल्याणाच्या विविध योजनांचा लाभ जनतेपर्यंत पोहोचवण्यात येतोय. देश जगातील तिसरी अर्थव्यवस्था बनण्याकडे वेगानं वाटचाल करतोय. त्याचा लाभ शहरातील नागरिकांनाही होत असून शहरात मोठ्या प्रमाणात पायाभूत सुविधा उभ्या राहत आहेत, असंही पवार म्हणाले. कार्यक्रमाला स्थानिक नागरिक, माजी नगरसेवक आणि लोकप्रतिनिधी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पवार यांच्या हस्ते पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या कासारवाडी आणि गवळी माथा येथील घरगुती घातक कचरा प्रक्रिया केंद्राचं उद्घाटन करण्यात आलं. या कामासाठी नऊ कोटी रुपये खर्च आला आहे. पवार यांनी यशवंतराव चव्हाण स्मृती रुग्णालयाच्या पदव्युत्तर पदवी अभ्यासक्रमाच्या विद्यार्थ्यांच्या निवासस्थानासाठी उभारण्यात आलेली इमारत आणि पिंपरी येथील पिंपरी चिंचवड महानगरपालिका दिव्यांग भवनाचं उद्घाटन केलं. या भवनात occupational therapy, physiotherapy, speech therapy, music therapy, audiology, dance थेरपीसह आधुनिक तंत्रज्ञानाच्या माध्यमातून उपचाराची सोय करण्यात आली आहे. बहुसंवेदी वातावरणयुक्त परिसर असणारे दिव्यांग व्यक्ती अधिनियमातील तरतुदीनुसार चोवीस हजार चौरस फूट बांधकाम क्षेत्र असलेले देशातील पहिले केंद्र आहे. केंद्रासाठी सी एस आर फंडातून सँडविक कंपनीनं बहात्तर लाख रुपयांची मदत केली आहे. केंद्राची इमारत चार मजली इमारत असून सुमारे अकरा कोटी रुपये खर्च आला आहे. काळेवाडी येथील घनकचरा व्यवस्थापनासाठीचे ट्रान्सफर स्टेशनचे उद्घाटन आणि वाकड येथील आंतरराष्ट्रीय दर्जाचे बॅडमिंटन कोर्टचे भूमिपूजनही यावेळी करण्यात आले. उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते सांगवी येथील नूतनीकरण कैलासवासी बाळासाहेब शितोळे जलतरण तलावाचं लोकार्पण करण्यात आलं.